ओम काली. काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये असलेले श्री मांढरदेवी काळेश्वरी मंदिर याबद्दल मी एक व्हिडिओ करून टाकली होती. जगदंबेचे हे जे मंदिर आहे ते खरोखरच नवस्फूर्ती करणारं आणि जागृत असं मंदिर आहे. त्या संदर्भात बऱ्याच जणांचे मला कॉल येत होते की दादा, या मंदिरापर्यंत आम्ही कसं पोहोचावं, म्हणजे बदलापूर स्टेशनपासून इथपर्यंत कसं यावं. म्हणजे झालं असं होतं की काही जण डोंबिवलीवरून मागच्या वेळेस आली होती, त्यांना बदलापूरचं जे मंदिर आहे ते मिळत नव्हतं आणि बऱ्याचशा जणांना इकडचे माहीत नसल्यामुळे मी स्वतः जाऊन त्यांना घेऊन आलो होतो मंदिरापर्यंत. आणि ज्यावेळेस मी हा व्हिडिओ करायला सुरुवात केली होती त्यावेळेसच माझ्या मनात आलं होतं की आपण हे मंदिर जे दाखवतो ते आडवळणी असल्यामुळे बऱ्याचशा जणांना इकडचं माहिती नाही आहे. आणि त्या संदर्भातच मी ज्यावेळेस व्हिडिओ केला त्यावेळेस हे संपूर्ण कॅप्चर केलं होतं बदलापूर स्टेशनपासून कसं यावं तो रस्ता. आणि झालंही तसंच की मला तो पूर्ण व्हिडिओ आज टाकावाच लागतोय. तर बघूयात बदलापूरपासून आपण मंदिरापर्यंतचा हा जो प्रवास कसा करायचा आहे ते. आता ही बदलापूर पूर्व बाजू आहे. पूर्वेला उतरल्याच्या नंतर मुंबई CSMTच्या साईडला जाणारा जो रस्ता आहे त्या दिशेला आपल्याला जायचं आहे. तिकडनं सरळ सरळ आल्याच्या नंतर आपल्याला हा लोकेशन दिसेल तुम्हाला. इकडनं सरळ जाऊन आपल्याला पुढे जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे. हा सरळ रस्ता कात्रप साईडला निघतो. आता इथे मेन स्टॉप जे येतं ते आपल्याला नवरत्न पॅलेस नावाचं जे हॉटेल आहे ते बघायचं आहे. ते विचारल्याच्या नंतर इकडनं हा जो वरती जाणारा रस्ता आहे लेफ्टला, तो लेफ्ट पहिलाच आपल्याला घ्यायचा आहे. इथे नवरत्न पॅलेस हॉटेल आहे. इकडनं आपल्याला लेफ्ट गेल्याच्या नंतर सरळ जायचं आहे. पुढे जाऊन आपल्याला सावरकर उड्डाणपूल दिसतो, जो ईस्ट वेस्टला जोडणारा उड्डाणपूल आहे बदलापूरचा. आणि त्याच्यात शेजारी असलेले हे दुबे रुग्णालय, जे की सरकारी रुग्णालय आहे आपल्या बदलापूरचं. आणि त्याच्याच अगदी शेजारी असलेली ही कुळगाव बदलापूर नगर परिषद. आता या नगरपालिकेपासूनच आपल्याला जो राईट लागतो तो घ्यायचा आहे. नगर परिषदेपासून जो पहिला राईट लागतो तोच घ्यायचा आहे. सरळ जर गेलं तर तुम्हाला आदर्श शाळा लागेल. सरळ जायचं नाही आपल्याला, नगर परिषदेपासून जो राईट आहे तो घ्यायचा आहे. या रस्त्यानेच पुढे आल्यावरती आपल्याला हे आमटे उद्यान लागेल. आता हाच रोड आपल्याला सरळ सरळ पुढे जात राहायचे. इथपर्यंत आल्याच्या नंतर डाव्या बाजूला तुम्हाला हे जुनं गणपती मंदिर दिसेल आणि बरोबर त्याच्या अपोजिट असलेलं काळेश्वरी मंदिराचा हा जो रस्ता आहे तो आपल्याला करायचा आहे पुढे. त्याच्या अपोजिट असलेला राईट घेऊन सरळ सरळ पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला इथे एक ब्रिज दिसेल. ब्रिजच्याच बाजूला सावरकर सदनिका आहे.
किंवा प्रसिद्ध अशी फ्लेक्स जिम सुद्धा इथे आहे. हे सुद्धा लँडमार्क तुम्हाला यूज होईल. आता इथून आपल्याला हा राईट घ्यायचा आहे. समोर दिसणारच हे काळूबाईचं मंदिर आहे. अशा पद्धतीने इथे आपण गाडी पार्क करून घ्यायची आणि हे मंदिर जे आहे त्या मंदिरामध्ये आपण पोहोचलेलो आहे. आता हे मंदिर दुपारच्या वेळेस बंद असतं. मी दुपारी व्हिडिओ काढण्यासाठी गेलो होतो, त्यामुळे मंदिर बंद होतं. आतमध्ये गेल्याच्या नंतर दरवाजा मंदिराचा मी उघडला आणि इथूनच आपल्याला जगदंबेचं सुंदर असं दर्शन होतं. जगदंबेच्या उजव्या हाताला व्यंकटेश्वर श्री बालाजींचं आपल्याला दर्शन होतं, तर काळूबाईच्या उजव्या हाताला नागलक्ष्मी मातेचं आपल्याला दर्शन होतं. तर अशा पद्धतीने आपण मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. मंदिराचा संपूर्ण मार्ग मी तुम्हाला इथे दाखवलेला आहे. तुम्ही चालत जर आलात तर 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावरतीच हे मंदिर स्टेशनपासून 10 ते 15 मिनिटं सुद्धा खूप जास्त होतील आणि गाडीने आल्यावरती अगदी 5 मिनिटावरच हे मंदिर तुम्हाला मिळेल. नक्की एकदा या मंदिरामध्ये येऊन तुम्ही भेट द्या आई साहेबांना. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम काली. मांढरच्या काळूबाईचं चांग भलं.